मी मुख्यमंत्री पदाची किंवा मंत्रिपदाची अपेक्षा सोडून दिली आहे. ज्यावेळी सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन भाजपाचे एकशे तेवीस आमदार निवडून आणून दाखवले होते, त्यामुळे त्यावेळी माझा मुख्यमंत्रीपदासाठीचा पहिला दावा होता, असं एकनाथ खडसे यांनी म्हटलं होतं. तसंच आपल्याकडे एक सीडी होती असाही दावा एकनाथ खडसेंनी केला होता. तसंच दोन नेत्यांनी कंटाळून मी भाजप सोडली. सध्या जे काही rajkaran चाललं आहे त्या राजकारणात मला मुख्यमंत्रीपद नकोच आहे, असे एकनाथ खडसे म्हणाले. सध्याच्या घडीला महाराष्ट्र घाणेरडं rajkaran अनुभवतो आहे. तसंच सध्या मुख्यमंत्री एका पक्षाचा होऊ शकत नाही अशी स्थिती आहे. अशा स्थितीत मला मुख्यमंत्री होण्याची इच्छा मुळीच नाही, असंही एकनाथ खडसेंनी सांगितलं. दुसऱ्याला आवरता आवरता किती सावरावं लागतंय आपण पाहतोय. मग ती लाडकी बहीण योजना असो किंवा इतर निवडणूक आल्यावर कशी धावपळ होते ते सगळे बघत आहेतच, असं एकनाथ खडसे म्हणाले. एबीपी माझा या वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत एकनाथ खडसे यांनी हे वक्तव्य केलं होतं. काही एक दोन व्यक्तींनी राजकारणाचा चिखल झाला आहे. मी नाव न घेता सांगेन की एका व्यक्तीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल झाला. ते नाव मी घेण्याची गरज नाही. ते कुणालाही विचारा, ते कुणालाही विचारा, माहीत आहे. सुडाचं rajkaran, फोडाफोडीचं rajkaran सगळं महाराष्ट्रात घडलं आहे. त्याला एक व्यक्ती जबाबदार आहे, असं एकनाथ खडसेंनी म्हटलं. ईडी, सीबीआय या यंत्रणांनी त्यांचं काम प्रामाणिकपणे केलं पाहिजे. नीरव मोदीला का सोडलं आहे? माझ्या प्रकरणात माझा काय दोष आहे मला सांगा. मला अकारण यामध्ये गोवण्यात आलं आहे, असंही खडसे यांनी म्हटलं. ईडी म्हणाले म्हणून मी सीडी म्हटलं होतं. यमक जुळवून मी बोललो. माझ्याकडे काही कागदपत्र आणि व्हिज्युअल्स होते. माझ्या मोबाईलमधला व्हिडिओ भाजपाच्या वरिष्ठांनाही दाखवला होता. बघा, मुलीबरोबरचे चाळे. मी तो व्हिडिओ कुणाचा होता ते सांगणार नाही. मात्र नंतर मला समजलं नाही की मोबाईलमधून तो व्हिडिओ कसा डिलीट झाला. मी शपथेवर सांगतो, मुक्ताईची शपथ घेऊन सांगतो, माझ्याकडे भाजपा नेता मुलीबरोबर चाळे करत होता हे व्हिज्युअल होते. मी ते भाजपाच्या वरिष्ठांना दाखवले होते. दिल्लीतल्या काही वरिष्ठांना दाखवलं होतं. त्यांनी ते पाहिलं होतं हे निश्चित. मला मोबाईल फार समजत नाही. पंधरा ते वीस दिवस तो व्हिडिओ होता. मी पत्रकारांनाही दाखवलं होतं. मला थोडी भीती होती की याचा गैरवापर होईल, असं खडसेंनी सांगितलं. मी माझ्या पियाला सांगितलं होतं की दुसरा मोबाईल आण आणि त्यात ट्रान्सफर कर, पण ते त्यावेळी काही झालं नाही. पण ते होतं हे निर्विवाद सत्य आहे. दुर्दैवाने ते डिलीट झालं. तुम्हाला जी नावं माहीत आहेत त्यांच्यापैकी हा एक भाजपाचा नेता आहे, ज्याने मला हा व्हिडिओ दिला होता. त्याला मॅनेज करून टाकलं. त्याला एक प्लॉट पाच ते दहा कोटी रुपये हे सगळं दिलं. आता तो माणूस त्यांच्या बाजूने आहे. त्याची आता पंचवीस कोटींची प्रॉपर्टी आहे. सगळ्यांना माहिती आहे तो माणूस कोण आहे. हातात पुरावा नाही, त्यामुळे मला फार बोलता येत नाही. कुणाचं काय चारित्र्य आहे सगळ्यांना माहिती आहे, असं एकनाथ खडसेंनी सांगितलं.